Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. ज्ञानगंगा माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभागाचा अनुभव घेण्यासाठी आपल्या गावातील विविध ग्रामपंचायतींना शैक्षणिक क्षेत्र भेट दिली. योगेश बाविस्कर सर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमात विद्यार्थ्यांनी अंबिलोळ, पळसखेडे, वाकी आणि तळेगाव ग्रामपंचायतींना भेटी दिल्या. या क्षेत्रभेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायतीच्या कामकाजाची प्रक्रिया, अधिकार आणि जबाबदाऱ्या, ग्रामसभा, उत्पन्नाची साधने तसेच विविध विकास योजनांची माहिती घेतली. विद्यार्थ्यांना सरपंच, ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्यांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. ग्रामपंचायतीच्या विविध उपक्रमांविषयी विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकशाहीविषयी जागरूकता निर्माण झाली असून भविष्यात गावाच्या विकासात योगदान देण्याची प्रेरणा त्यांना मिळाली. ग्रामपंचायतीच्या वतीने या उपक्रमाचे स्वागत करून योगेश बाविस्कर सरांचे विशेष कौतुक करण्यात आले. वाकी ग्रामपंचायतीच्या क्षेत्रभेटीदरम्यान विद्यालयाचे प्राचार्य श्री आर जे सोनवणे यांनी विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता प्रत्यक्ष ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीचा अनुभव घेतल्याने हा उपक्रम त्यांच्या भविष्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल असे प्रतिपादन केले. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यालयाच्या शिक्षकांसह सरपंच भिका तायडे, ललित लामखेडे, राजेंद्र खरे, आरती कोळी, दिलीप चव्हाण, प्रशांत वाघ, ग्रामसेवक योगेश पालवे, उज्ज्वला महाजन, व्ही एम पवार, चिंतामण राठोड, पालक शत्रुघ्न चव्हाण, भानुदास चव्हाण, बाळू चव्हाण यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. तसेच विजय कोळी, विनय खोंडे, विलास पाटील, अनिल देशमुख, रुपेश क्षीरसागर, स्नेहल पाटील, वंदना उंबरकर, मनीषा भारंबे, रोहिणी चौधरी यांचे विशेष सहकार्य लाभले.
निवड केलेली आहे. मॅडम, आमचा क्षेत्रभेटचा असा उद्देश आहे की ज्या ज्या गावातले जे जे मुलं आहेत आमच्या शाळेत शिकणारे, त्या त्या गावातील त्या त्या मुलांची आपल्या प्रॉपर गावातील जी ग्रामपंचायत आहे तिथली भेट घ्यायची आणि तिथली ग्रामपंचायतीचे कामं असतील, ग्रामपंचायत कामं, ग्रामसेवकांची कामं, त्या ठिकाणी काही योजना असतात, या योजनांची त्यांची एक माहिती त्यांना त्या ठिकाणी द्यायची बुवा. आपण पुस्तकातून शिकवण्यापेक्षा आपण त्यांना डायरेक्ट जाऊन तिथे कृतीयुक्त त्यांना शिकू, असं आमचं सगळ्यांचं असं.
सर्व याबद्दल चर्चा होते मासिक मिटिंगला. आणि ग्रामसभेचा विषय असा असतो की ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांना बोलवले जाते आणि गावातील ज्या समस्या असतात ग्रामस्थांच्या, त्या त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जातो आणि ते त्याच्यामध्ये ठराव जे सुचवतात ते कामं केले जातात बुवा असं.
वैयक्तिक विहीर असतील, फळबाग असतील, बऱ्याच अशा योजना गव्हर्नमेंट आपल्या जे देतं ते प्रामुख्यानं सगळ्या योजना हे ग्रामपंचायत राबवण्याचं काम करते. इथून सगळे प्रस्ताव जमा करून पंचायत समितीला देणे किंवा तहसीलला देणे, मंजुरी करणे आणि मंजुरी करून मग कामं राबवणे. आणि विकास कामांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मग सर्व विकास कामामध्ये सभामंडप असतील, रस्ते असतील, गटारी असतील किंवा मग वैयक्तिक कामं लोकांचे आणि विकास कामं, हे सगळं काम आपली मंजुरी प्रस्ताव सादर करणे हे आपली ग्रामपंचायतचे प्रामुख्याने कामं आहे. सी एस टी आधार सगळे म्हणजे सगळ्या कॅटेगरीचे टार्गेट असतात.
घरकुलचा विषय असा आहे की ऑदरसाठी म्हणजे आपण जे इतर मागासवर्गीय म्हटलं जातं त्यांच्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू केलेली आहे. एस सीसाठी शबरी आवास, हे सॉरी रमाई आवास योजना आहे आणि एस टीसाठी शबरी आवास योजना आहे.
रमाई.
म्हणजे कॅटेगरी वाईज वेगवेगळ्या योजना ठरवलेल्या आहे शासनाने. आणि आता प्रधानमंत्री मोदी आवासमध्ये तिघही कॅटेगरीचे लोक चालतात.
अगोदर काय असायचं, सुरुवातीला एस टीला प्राधान्य दिलं शासनानं, त्याच्यानंतर मग एस सीला. मग आता काय झालं, ते जवळपास पूर्ण झालेलं आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी अदर बॅकवर्ड क्लास घेतला, म्हणजे ओबीसी. ओबीसीसाठी योजना समजा मोदी आवास मोदी आवास योजना.
मित्र म्हणजे कोण? ग्रामसेवक, शासकीय प्रशासकीय अधिकारी असतात आणि ते अधिकारी, प्रशासकीय अधिकारी सरांचं नाव मला V N Pawar sir.
V N Pawar.
V N Pawar sir हे ग्रामसेवक आप्पा आहे आणि ग्रामसेवक आप्पा हे सर्व या ठिकाणी गावातली नळपट्टी असेल, घरपट्टी असेल, तुम्हाला विविध दाखले काही द्यायचे असतील तर ते देण्याचं काम या ठिकाणी पवार साहेब करतात.
जन्म
जन्मनोंदी, मृत्यू नोंदी असतील, नोंदी या ठिकाणी ग्रामसेवक आप्पा ठेवतात आणि त्याच्यावर संपूर्ण नियंत्रण आपले सरपंच साहेब त्यांची जी बॉडी असते ती संपूर्ण सदस्य ती बॉडी ती या ठिकाणी नियोजनबद्ध आराखडा तयार करून, आता बघा गावामध्ये पुलाचं काम चालू आहे तर त्याच्या.
जन्म नोंदणी, मृत्यू नोंदणी. तर उर्वरित पंधरा टक्के जे हे मागासवर्गीय दलित वस्ती जे, तर मागासवर्गीय लोकांच्या यांच्यावर सुद्धा हे पंधरा टक्के खर्च केले जातात. परत पाच टक्के हे जे काही दिव्यांग असतात आपल्या गावामध्ये अपंग, याच्यावर पाच टक्के खर्च केले जातात. हे घरपट्टी जनरल से दिवाबत्ती या घरपट्टीच्या म्हणजे याच्यातून. तर गावातले जे कुठे काही पाणी पुरवठा वगैरे काही झालं किंवा टी सी एल हे याच्यावर पाणीपट्टीची जी वसुली होते ती त्या त्याच्यावर त्याच्यावर खर्च केली जाते. आणि घरपट्टी जनरल से दिवाबत्ती जे वसूल होते त्याच्यातून घ गा गावातले काही दिवाबत्ती लाईट वगैरे गेलेले असतात, लाईट लावायला लागतात. नंतर गावातले काही गटारी, कुठे काही रोड वगैरे खराब झाले तर ते रोड दुरुस्ती, नंतर पाणी पुरवठ्याचा क आपलं एक शिपाई वगैरे त्यांचा पगार हे या घरपट्टीतून दिले जातात. नंतर दहा टक्के महिला बाल कल्याण वगैरे हे जे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.